रोहित पवार यांना राष्ट्रवादीनं टोला लगावलेला आहे. अटक करवून घेण्यासाठी रोहित पवार यांनी आटापिटा केल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. सूरज चव्हाण यांनी ट्विटवरून हा बाण साधला. सूरज चव्हाण आपल्या ट्विटमध्ये काय म्हणाले पाहूयात. रोहित पवार यांच्या राजकीय सल्लागारांनी रोहित पवारांना सल्ला दिलेला आहे. जर रोहित पवार यांना अटक केली आणि जेलवारी झाली तर त्यांना सहानुभूती मिळून भविष्यामध्ये त्यांना राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल. म्हणून रोहित पवार यांच्या जवळची लोकांचं त्यांच्या गैरकारभाराची माहिती यंत्रणेला देत आहेत. रोहित पवार जाणीवपूर्वक वातावरण निर्मितीसाठी आतापासूनच स्वतःच निवडणुकीनंतर सरकार आपल्याला अटक करून जेलमध्ये टाकेल म्हणून प्रचार सहानुभूतीतून अफवा पसरवायला लागलेले आहेत. आपला न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. आपण सगळे व्यवसाय नियमानुसार करतो म्हणणारे रोहित पवार प्रसिद्धी आणि सहानुभूती मिळवण्यासाठी आणि स्वतःला अटक व्हावी म्हणून आटापिटा करत आहेत. रोहित पवार यांची इच्छा सरकार पूर्ण करेल, जनता नाही.